दरवाजे आणि खिडक्या नसलेली ही आहे युको bank. अशा प्रकारे बँकेची शाखा सुरू करणं हे जरा अवघड असल्यानं shani-shingnapur हे गाव बँकिंग सेवेपासून वंचित होतं. पण आता मात्र युको बँकेनं पुढाकार घेऊन या गावात शाखा उघडली आहे. गावाचं महात्म्य लक्षात घेऊन युको बँकेनं आपल्या शाखेला दरवाजे, खिडक्या, लॉकर्स बसवलेले नाहीत, तसंच तिजोरीही ठेवलेली नाही. सर्वांच्याच श्रद्धेचा आदर करत बँकेनं या ठिकाणी कोअर बँकिंगसह इतरही अत्याधुनिक सोयीसुविधा ग्राहकांना उपलब्ध करून दिल्या आहेत. आज या शाखेचं उद्घाटन आमदार शंकरराव गडाख यांच्या हस्ते झालं.
ज्या shani-shingnapur गावातल्या प्रथा आहेत, दरवाजा नसतील, कुलूप नसतील, या सगळ्या लक्षात घेऊन त्याच्याप्रमाणे आम्ही त्या आचरणात आणू आणि आमची bank त्या सगळ्याचा विचार करूनच पुढे कार्यभाग चालेल. सकाळी तिथून कॅश इथे येईल, दिवसभर कॅश जमा होईल आणि ज्या ठिकाणी आम्ही तो वॉल्ट बनवू त्या ठिकाणी ती संध्याकाळी डिपॉझिट होईल.
गावात पतसंस्थाही नसताना थेट राष्ट्रीयकृत bank सुरू झाल्यानं शनी शिंगणापूरचे ग्रामस्थ आनंदित झालेत. गावाचं वैशिष्ट्य जपत बँकेनं शाखा सुरू केल्यानं सगळ्यांनीच समाधान व्यक्त केलंय.
शिंगणापूरमध्ये एक आगळा वेगळाच महाराजांच्या दरबारामध्ये एक चमत्कार झाला आहे आणि ते धाडस युको बँकेने या ठिकाणी दाखवले आहे. ही bank गावाच्या दृष्टीने आणि परिसराच्या दृष्टीने खरंच मी भाग्याचं समजतो की जे युको बँकेने जे धाडस दाखवलं आहे त्या बँकेमध्ये आम्ही निश्चित देवस्थानमार्फत ठेवी ठेवण्याचं सुद्धा आम्ही या ठिकाणी काम करू.
या शाखा आजच ओपन झाल्यामुळे आजच आम्ही आमचे जे मित्रमंडळ ग्रुप आहे यांनी सर्वांनी आजच येथे खाते उघडलेले आहे. येथे दरवाजे नसल्यामुळे कोणीही कोणतीही bank येथे शाखा काढण्यास तयार होत नव्हती, परंतु युको बँकेने हे धाडस केलेलं आहे आणि यामुळे येथील गावकऱ्यांना बँकेची सुविधा भेटलेली आहे.
कुठं आम्ही कर्ज घ्यायचं असेल तर भरपूर कर्ज घेऊ, आम्ही बँकेला सुद्धा भरपूर सहकार्य करू. त्याच्यामुळं ही bank निघाल्यामुळं आम्हाला खूप आनंद झालेला आहे. आता आम्हाला कुठं बाहेर जाता जायची काही गरज भासणार नाही.
सन्मान आपल्या विश्वासाचा हे ब्रीद असलेल्या युको बँकेनं ग्रामीण भागात बँकिंग सेवा देण्याच्या उद्देशानं शनी शिंगणापूरची निवड केली आणि पहिल्या बँकेची शाखा स्थापन करण्याचा इतिहास रचला, तोही तिथली परंपरा आणि भाविकांची श्रद्धा जपून. शनी शिंगणापूरमधल्या ग्रामस्थांबरोबरच देशभरातून येणाऱ्या भाविकांना युको बँकेच्या या कोर बँकिंगचा फायदा होणार हे निश्चित. विजय म्हस्के, साम मराठी, अहमदनगर.